आदरणीय भाऊंना मी विचार मंचावर आमंत्रित करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आई कमला भवानीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या कमलाई नगरीमध्ये खरं तर आज दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल, कारण एकीकडं ज्यांनी आपल्याला घडवलं त्या अंगणवाडी सेविकांचा सन्मान होतोय आणि एकीकडे जे घडले ते पुढे जाण्यासाठी त्यांचा सन्मान सोहळा होतोय आणि अशा एका महत्वाच्या कार्यक्रमाच्या संगमावरती हा सोहळा उभा आहे. खरं तर मी नेहमी सांगत असतो की ज्यांना उमललेली फुलं पाहायची आहे त्यांना साताराजवळच्या कासच्या पठारावरती जावं लागतं, तिथं आम्हाला उमललेली फुलं पाहायला भेटतात. आपल्याला जर कोसळणारं पाणी पाहायचं असेल तर त्याच्याच बाजूला एक ठोसेघरचा धबधबा आहे, आम्हाला तिथं जावं लागतं, तिथं आम्हाला कोसळणारं पाणी पाहायला मिळतं. आम्हाला जर महाराष्ट्राचा तेजपुंज पराक्रम पाहायचा असेल तर त्याच्याच बाजूला प्रतापगड आहे, तिथं शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे, तिथं आम्हाला महाराष्ट्राचा पराक्रम पाहायला भेटतो. पण आम्हाला जर गुणवत्ता आणि कर्तृत्व हे जर एकाच वेळेस कुठेतरी पाहायचं असेल जिल्ह्याच्या ठिकाणी तर मग मला वाटतं करमाळ्याच्या आमच्या या मातीमध्ये आम्हाला यावं लागतं. तिथं कर्तृत्वानं भिडलेले हात आभाळाशी स्पर्धा करतात आणि गुणवत्तेमध्ये नटलेली मुलं खऱ्या अर्थानं उद्याच्या पदांवरती झेपा मारतात आणि अशा सगळ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकून त्यांना कुठेतरी आयुष्यामध्ये प्रेरणा देण्याचे एक मोठं काम मला वाटतं गेली सलग तीन वर्ष काच बहुजन मराठी पत्रकार संघ करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती असेल, कौतुक गुणवंतांचं जरूर करावं पण कौतुक करणाऱ्यांचं आधी कौतुक करावं या मताचं मी आहे. त्याच्यामुळे मला या पत्रकार संघाचा विशेष अभिमान वाटतो. खरं तर सगळ्या शाळांमधल्या गुणवंतांना शोधणं, त्यांना एका व्यासपीठावरती निकाल लागला लागला सगळी तयारी पूर्ण करणं आणि त्यांना बोलावणं मला वाटतंय फार मोठं काम पत्रकार करतायत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल पत्रकाराची भूमिका किती महत्वाची असते. पत्रकारांनी जर ठरवलं तर ते कुठल्या उंचीवरती एखाद्या व्यक्तिमत्वाला नेतात आणि कुठं काय करू शकतात हे खऱ्या अर्थाने पत्रकाराच्या हातातली लेखणी करत असते. समाजाला ज्यावेळी कुठेही न्याय मिळत नाही त्यावेळी मला वाटतं लोकशाहीचा हा चौथा खांब लोकांना न्याय द्यायचं काम करतो आणि मग न्यायदान करणाऱ्या हातांनी खऱ्या अर्थानं गुणवंतांचा सन्मान करावा, कर्तृत्ववानांचा सन्मान करावा, मला वाटतं हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामुळे मी आदरणीय बहुजन मराठी पत्रकार संघाच्या शाखेच्या सर्वच आदरणीय चांदणेताईंपासून तर आमच्या अगदी ज्यांच्या हातात सूत्र संचालन आज नवले सर करतायत त्या सगळ्यांपर्यंत खूप खूप धन्यवाद देईल. आज आपण पाहिलं असेल व्यासपीठावरती मला खूप आनंद वाटला.
ज्या ज्या वेळी एखादी खाकी वर्दी व्यासपीठावरती येऊन बसते, पाठीमागे पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष संदीपजी शिंदे पाटील आपल्याला माहिती असेल, ती माणसं काय करू शकतात, किती मोठी प्रेरणा माझ्या विद्यार्थी मित्रांना भेटते. कारण आपल्याला माहिती असेल, दिवस रात्र जो बघत नाही, कायम रोडवरती राहून समाजाची नितांत अंतःकरणाने सेवा करतात. मला वाटतं ते खाकीच्या पाठीमागे उभे असलेले महामानव असतात. आणि म्हणून आज त्यांचाच एक प्रतिनिधी आदरणीय पी आय साहेबांच्या रूपाने या व्यासपीठावरती आहे. परवा साहेबांचा वाढदिवस झाला, त्यांच्या आई तिथं होत्या, सगळं कुटुंब होतं. आणि मी करमाळा तालुक्यात बारा वर्ष सामाजिक काम करतोय, पण कधी सुद्धा पोलिसांना इतक्या आत्मीयतेनं सगळ्या कुटुंबांसमेत साहेबांचा वाढदिवस साजरा करताना पोलीस पुढे येत होते, गाणी म्हणत होते, कविता म्हणत होते, व्यक्त होत होते. मला वाटतं हा फार मोठा संदेश खाकीच्या पलीकडे एक माणूस असतो आणि त्या माणसाच्या मध्ये हृदय असतं, त्या हृदयाला प्रेरणा देण्यासाठी मला वाटतं नितांत सुंदर विचारांची गरज असते. असं श्रीमंत हृदय यांच्याकडे आहे. मला वाटतं ते आदरणीय घुगे साहेब आज व्यासपीठावरती आहे, त्यांचा मला विशेष आज अभिमान वाटतो. आणि म्हणून त्यांच्या आधी दोन मिनिटं मी बोलायसाठी उभा राहिलो. आई घरी त्यांची शेती करते, भाऊ डॉक्टर आहे, घरातली सगळी माणसं आहे, पण मात्र घुगे सर मात्र ज्या ह्यानं अक्षरशः सरांनी दोन गाणी त्या ठिकाणी म्हटली, सगळ्यांना आधार दिला. आणि मी एक कुटुंब प्रमुख म्हणून दीडशे पोलिसांना एकशे ऐंशीचा स्टाफ आहे आपला करमाळ्याचा. तर मला वाटतं एक असा चांगला अधिकारी आज विद्यार्थ्यांसाठी व्यासपीठावरती आहे. दुसरे आपले गटविकास अधिकारी मनोजजी राऊत साहेब आपल्या सगळ्यांना माहिती असेल, सायन्स वॉचच्या निमित्तानं त्यांनी जे काम केलं, व्यसनमुक्तीच्या निमित्तानं शिष्यवृत्तीसाठी जे काम केलं, आज संसदेमध्ये सुद्धा एखाद्या अधिकाऱ्याच्या नावाची चर्चा व्हावी असा एक चांगला अधिकारी या तालुक्याचा सुपुत्र म्हणून खऱ्या अर्थाने व्यासपीठावरती आहे. मला वाटतं सत्कार करायला असे हात असतात. आणि आज अंगणवाड्यांचा ताईंचा सत्कार आमच्या शुभ हस्ते ठेवला, पण मला आपल्याला सांगायचं की तुमचा सत्कार केल्यामुळे आमच्याच हात शुभ होणार आहेत, याच्यामध्ये माझ्या मनात मात्र कुठलंही दुमत नाही. आणि साडेचार हजार शस्त्रक्रिया ज्या हाताने केल्या, अकरावी बारावीला मार्क पडलेल्या मुलांना मला सांगायचं आहे, व्यासपीठावरती मेरिटवरती ऍडमिशन मिळवलेले डॉक्टर मोठे बसलेले आहेत. साडेचार हजार गोरगरिबांच्या शस्त्रक्रिया प्रसूतीच्या मोफत केल्या, पण एकाही माणसाचे सर त्या प्रसूती दरम्यान दुःखद निधन झालं नाही, त्याच्यातलं कोणाचाही या ठिकाणी जीव गेला नाही. मला वाटतं असा एक यशस्वी डॉक्टर आज व्यासपीठावरती बसलेला आहे. आणि पलीकडे आताच आपण पाहिलं असेल, पैशाचं दान कोणी देतो, शंभरात एखादा शूर असतो, हजारात एखादा विद्वान असतो, दहा हजारात वक्ता असतो, आणि दाता भवती वानवा दानशूर जन्माला किंवा येत नाही. पण रक्ताचं दान करून हाडाचं पाणी करून त्यांनी खऱ्या अर्थाने बर्फामध्ये मायनस सेहेचाळीस डिग्री सेल्सिअस आणि बारवेलच्या वाळूमध्ये पंचेचाळीस डिग्री मध्ये जे उभे राहिले ते सैनिक सुद्धा व्यासपीठावरती आणण्याचा भीम पराक्रम मला वाटतं पत्रकारांच्या या बहुजन मराठी संघाने केलेला आहे. त्याच्यामुळे आदरणीय चांदणेताईंपासून, प्रमिलाताई जाधवांपासून, भिसे सरांपासून, दिवटे सरांपासून सगळ्यांचे मनपूर्वक आभार. एका त्याच्यावरती तुम्ही सैनिक, प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, पत्रकार आणि सगळ्यांच्या पलीकडे आर्मी मॅन आपण या ठिकाणी आणलेले आहे. आणि या सगळ्यांमध्ये कुठेतरी संत साहित्याचा एखादा संत माणूस कुणीतरी असावा म्हणून इडा आबांना सुद्धा बोलवलेलं आहे. आणि यांच्याबरोबर आमच्यासारखा सुद्धा उद्याचा चांगलं काम करण्यासाठी एखादा सामाजिक कार्यकर्ता असावा म्हणून मी व्यासपीठावरती उभा आहे. आज पुनश्च एकदा इथं बसलेल्या विद्यार्थ्यांचा फार वेळ न घेता बाहेर वरुण राजा बरसतोय, आतमध्ये तुमच्यासाठी सगळेजण मार्गदर्शनासाठी कौतुकांचा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. अशामध्ये आपण सगळे चिंब भिजलेलो आहोत. आणि आजकाल मॅडम आपण खरंच या सगळ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतात, त्यांच्या अडीअडचणीसाठी भांडत असतात. मला वाटतं अंगणवाडी ताई ज्या दिवशी खऱ्या अर्थानं लक्ष देणार नाही त्या दिवशी आपल्याला त्यांची किंमत कळेल. मी आता परदेशामध्ये जातो, सगळ्यात जास्त पगार वगैरे जर कोणाला असेल तर मला सांगायला आवडेल, अंगणवाडी ताईला सगळ्यात जास्त पगार परदेशामध्ये दिला जातो. त्याचं कारण असं आहे की त्या तिथून घडवत असतात. आणि म्हणून मला आजचा दिवस हा फार महत्वाचा वाटतो. मी नेहमी ताराराणी मोडकांचं नाव घेत असतो आणि या सगळ्यांमधलं कोसबाडच्या तिथून जर मला वाटतं ही साथ दिली नसती तर मला वाटतं आज अंगणवाडी सारखा प्रकल्प उभा राहिला नसता. आणि म्हणून सगळ्या अंगणवाडी ताईंचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं हार्दिक स्वागत करतो. आपल्या सगळ्या प्रयत्नांना खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि विशेष करून जे गुणवंत विद्यार्थी आहेत, मागाशी आदरणीय नाईक नवरे साहेबांनी एनडीए मध्ये अधिकारी होण्याचं स्वप्न पाहिलं, पण एनडीए मध्ये अधिकारी व्हायला वय लागतं साडे एकोणीस. त्याच्यामुळे मला वाटतं की दहावी नंतर मुलांना पटकन कळलं पाहिजे एनडीए जायचे म्हणजे काय करायचं, त्याची तयारी किती असते. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असेल एनडीए ची मुलाखत एक दिवसभर पूर्ण चालते, खूप टफेस्ट एक्झाम आहे. आणि तिथून जो माणूस जातो तो देश सांभाळत असतो, देशाची जबाबदारी त्या समर्थ खांद्यांवरती असते. आणि तो माणूस खऱ्या अर्थानं आपण साडे एकोणीस वयात निवडत असतो. आतापर्यंत करमाळा तालुक्यात एनडीए ला गेलेली दोनच विद्यार्थी आहेत सर, दोनच विद्यार्थी गेले. एक आमच्या वीर सरांचा चिरंजीव एनडीए मध्ये गेलाय आणि दुसरे मानव सर आहेत, त्यांचा हेळकर सरांचा चिरंजीव मानव हेळकर म्हणून जो आहे हेळकर सरांचा, तो एनडीए मध्ये गेलाय. वय वर्ष साडे एकोणीस आहे. आणि म्हणून मला वाटतं की असे कार्यक्रम होणे, तुम्ही सगळ्यांनी येणे, सगळ्या मान्यवरांनी या ठिकाणी चर्चा व्यक्त करणे, मांडणे आणि पुढे जाऊन करमाळा तालुक्याचा शैक्षणिक विकास करणे हे मला वाटतं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आज या निमित्तानं मला फक्त एकच सांगायचंय की खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांसाठी एकच वाक्य जे राऊत साहेब नेहमी सांगतात, तुम्हाला बाळांनो करिअर करायचंय का नोकरी करायची आहे? कोण सांगेल मला फरक? नोकरी आणि करिअर मधला फरक मला सांगा. नोकरी आणि करिअर मध्ये फरक फक्त एवढाच आहे, जे काम तुम्हाला घड्याळाचे काटे पाहून करावं असं वाटतं, सारखं आपण काम करताना घड्याळ पाहतो ती आपली नोकरी झाली, पण काम करताना घुगे साहेबांसारखं घड्याळच पाहत नाही, ते आपलं करिअर झालं.
आणि म्हणून मला वाटतं की आपण करिअर करण्यासाठी प्रयत्न करावा. आमचा सत्कार हा तुम्हाला नोकरीकडे नाही तर करिअरकडे घेऊन जाणारा ठरावा. या निमित्तानं तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आज दीड जीबी डेटामध्ये आमची सगळी पिढी वाहून चालली, आमच्या पिढीची स्वप्न वाहून चालली आणि खऱ्या अर्थाने डीपी आणि प्रोफाईल स्टेटसच्या तीस सेकंदाच्या इंस्टाग्रामच्या रील्स मध्ये आमचं रिअल आयुष्य आणि आमचं स्टेटस सुद्धा आम्ही स्टेटसच्या जगात फक्त खऱ्या अर्थानं हरवून चाललेलो आहोत. अशा वेळी आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू, त्यांच्या कामाची किंमत, त्यांची मेहनत ही जर आठवली तरच मला वाटतं येणाऱ्या कालखंडातलं आपलं स्टेटस बदलेल आणि रील्स मधलं, डिजिटल मीडियातलं आपण खऱ्या अर्थाने या सगळ्यांमध्ये येऊ. याच तुम्हाला या निमित्तानं मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाताना एक विद्यार्थ्यांसाठी मला सांगावं असं वाटतं, व्यासपीठावरती घुगे सर आहे, कधीतरी आपण गोव्याच्या इंटरनॅशनल एअरपोर्टला कधी गेला तर मनोहर मर्लेकरांच्या नावाने एक एअरपोर्टवरती नाव दिलेलं एक्सप्रेस स्टेशन आहे, परदेशी पर्यटक तिथं बसतात, त्या व्हीआयपी लॉन्जमध्ये कवी पद्माकर वैद्यांच्या कविता लागल्या. म्हणजे झेडपीची तिथली एक जी जागा आहे सर, ती काही स्क्वेअर फुटांवरती जाहिरातीला विकली जाते, पण तिथं मात्र त्या कवीच्या नावाने अख्खी एक कवितेसाठी एक भिंत ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती कवी पद्माकर वैद्यांची कविता लावलेली आहे. ती गोव्याच्या सातवीच्या गोमंतक सुलभ मराठी पुस्तकामध्ये त्याचा समावेश आहे. मला वाटतं ती कविता मी आजच्या विद्यार्थ्यांसाठी मांडतो. आज जर सगळी परिस्थिती पाहिली सामाजिक राजकीय, तर सर विश्वास कोणावर ठेवावा काय कळत नाही. मग अशा वेळी मला वाटतं की रानातली फुलं आणि वर्गातली मुलं हा आता आमच्यासाठी आशेचा किरण आहे आणि त्यांच्यासाठी थोडंसं मांडलं पाहिजे. कवी पद्माकर वैद्यांनी याच मुला फुलांसाठी कविता लिहिली, तेवढी मांडतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. कवी पद्माकर वैद्य असं एका ठिकाणी म्हणतात की या फुलांना या मुलांना, या फुलांना या मुलांना रंग द्या आणि गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साथ द्या प्रतिसाद द्या, प्रीत ज्यांची रीत आहे गीत त्यांना गाऊ द्या, बोलही अनमोल त्यांचे त्या स्वरांना सूर द्या, नक्षत्र ज्यांचे छत्र आहे क्षेत्र त्या आजमावू द्या, नक्षत्र ज्यांचे क्षेत्र आहे क्षेत्र त्या आजमावू द्या, पुत्र हे आधार भूचे मात्र त्यांना मंत्र द्या, भाव ज्यांचा देव आहे धाव त्यांना घेऊ द्या, भरधाव ज्यांची धाव आहे नाव त्यांचे होऊ द्या, मकरंद ज्यांचा छंद आहे धुंद त्यांना होऊ द्या, स्वच्छंद या साऱ्या जगाचा अर्थ त्यांना कळू द्या. आणि शेवटचं कडवं फार सुंदर आहे, होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या, होऊ द्या साकार स्वप्ने आकार त्यांना घेऊ द्या, आकाश आणि अवकाशही ग्रहगोल त्यांना पाहू द्या, या मुलांना या फुलांना रंग द्या आणि गंध द्या, पाकळ्यांना या कळ्यांना साथ द्या प्रतिसाद द्या. मला वाटतं याच पाकळ्यांना याच फुलांना आणि याच गुणवत्तेला सलाम करण्यासाठी संपूर्ण करमाळा तालुक्यातली मंडळी आली. अगदी पलीकडं इंग्रजी असोसिएशनचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक लावण सर आहेत आणि त्यांच्याचबरोबर यक्षकल्याण नेचर कॉन्झर्वेशनचे आदरणीय कल्याणरावजी साळुंके सर आहेत. बरेचसे सगळी मुख्याध्यापक वन्य सरांपासून, बनसोडे सरांपासून सगळी मान्यवर या मंडळी बसलेली आहेत. मी पुनश्च एकदा सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि आदरणीय घुगे साहेबांनी खास आपला अनमोल वेळ आमच्या विद्यार्थ्यांसाठी दिला त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपल्या व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. अतिशय प्रेमळ असं मार्गदर्शन आज आपण पत्रकार संघाच्या वतीने या गुणवंत सोहळ्याच्या निमित्ताने केलं. त्यानंतर करमाळा तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सन्माननीय विनोदजी घुगे साहेबांना विनंती करतो की आपण आपलं प्रेमळ असं मार्गदर्शन, यशस्वी विद्यार्थ्यांच्या एक उत्तुंग शिखराचे गरुंज येणाऱ्या कौतुकाची थाप या ठिकाणी आपण द्यावी. आदरणीय साहेबांना.
सर्वांना नमस्कार.